नमस्कार आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज शेतात मजुरांसाठी बांधलेली खोली शेजारच्या व्यक्तीने जेसीबीने जमीन दोस्त केल्याची घटना घडली आहे ही घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथे गुरुवार दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी अकरा वाजता घडली याबाबत अधिक माहिती अशी की क्लासिक अपार्टमेंट एकशे चाळीस रेल्वे लाईन यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली असून विकास श्रीनिवास सोनी आदित्य सोनी दोघे राहणार सि संगमेश्वर पब्लिक स्कूल शेजारी सात रस्ता व अन्य तीन अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सपना भवानी रामबिया हे चार जुलै दोन हजार चोवीसपासून त्यांची उत्तर सो सोलापूर तालुक्यातील मिराज येथील वडिलोपार्जित जमीन वारसा हक्काने करत आहेत शेतामध्ये काम करण्यासाठी मजुरांसाठी त्यांनी खोली बांधली आहे यामध्ये मस्जिद नेखिद शे, शेख असे दोन मजूर चार महिन्यापासून राहत आहेत मात्र फिर्यादीच्या जमिनी शेतात आरोपीला सोनी यांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदारांनी फिर्यादीच्या शेतात असलेले घर एसीबीच्या संघ यांनी उघडून टाकले आहे

पोलिसांना सोडून गुन्हाही दाखल आहे तरीही त्यांनी जेसीबीच्या साह्याने फिर्यादीचे घर जमीन दोस्त केले असा मजुरांच्या जीवाला तो निर्माण आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाने न्याय द्यावा अशी मागणी मजूर मस्जिद शेख यांनी केली आहे गाडी पर मोटरसायकल पर आगो भोट डेर ठेरे नो मेरे पास पाणी बी पिऊ नो हवर जाको गाडी पास ठेरे आणि जाको फोन लागाव जीसीपी सी जे सी पे बुलाने के बाद जे सी पे आई तो लगे गेट तोड़ दी गेट तोड़ी तो घर तोड़ी लगे हमने आजू बाजू नया आने दे रहा है यहाँ घर घरा फिर रहा था जे सी पे हाँ घर वाले को हमारे वो कॉपरे को दबाया मजे ये कॉपरे को दबाया उन्हें पीछे सामने नया आने दे रहा मैं क्या बोल रहा हूँ मालिकीन को फोन करे तक तो उन्हें घर तोड़ा भी उन्हें मालिकीन को फोन करे तक दो मिनट में घर तोड़ा उन्हें पाँच थे टोटल पाच ते लोक आमको तो जे के पास के आने देणे आडे होय तो जे सी पी आंखप डाळ राहतात लागे की हमारी मारते क्या क्या ऐसा,